बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमचा भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात एन सी एन.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये सार्वत्रिक निवडणूक या ठिकाणी नगर परिषदची लढत होणार आहे आणि त्या संदर्भामध्ये आज भारतीय जनता पार्टी या ठिकाणी बळकट होत असताना देगलूर स्थानिक या लेवलला दिसून येते. आज आमच्यासोबत या ठिकाणी पाहू शकता देगलूर बिलोली मतदारसंघाचे आमदार लाडके आमदार जितेश भाऊ अंतापूरकर त्यांच्या निवासस्थानी या ठिकाणी मोठ्या संख्येने महिला आज भारतीय जनता पार्टी पक्ष प्रवेश केलेले आहेत आणि ते पण पाहू शकता की या ठिकाणी ओबीसी नेता भांगे सर यांना नगर अध्यक्षपदाचा चेहरा म्हणून देण्यात आल्यानंतर एवढा मोठा मॉब या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडे कल वाढताना दिसून येतो. आणि आज आमच्यासोबत ताई आहेत. ताई, आज आपण भारतीय जनता पक्षामध्ये पक्ष प्रवेश करण्याचं एकमेव कारण एवढ्या मोठ्या संख्येनं काय आहे?
नमस्कार, मी स्वरा आहे. तर याचं एकमेव कारण असं आहे की भारतीय जनता पार्टीला जो भांगे सरांसारखा उमेदवार, जो भांगे सरांसारखा चेहरा जो मिळालेला आहे, असं चेहराच म्हणता येणार नाही, असंख्य जे ओबीसी समाज आहे त्या ओबीसी समाजासाठी जे सरांचं कार्य आहे पूर्वीपासून ते अगदी निस्वार्थपणे आणि जसं भाजपाला ज्या चेहऱ्याची ओळख होती अगदी तो चेहरा इथे मिळालेला आहे. त्यासाठी ह्या देगलूर शहरातल्या असंख्य हे जे महिला आहेत आज पक्षप्रवेश घेतलेला आहे, आदरणीय भांगे साहेबांच्या आदर्शाखाली प्रवेश घेतलेला आहे. तर ह्या ज्या महिला आहेत त्या स्वतःहून म्हणाल्यात की मॅडम आम्हाला प्रवेश घ्यायचा आहे, भांगे साहेबांसोबत काम करायचं आहे. तर ह्या महिला ज्या आहेत ते सर्व काम धंदे सोडून इथे आलेले आहेत. आणि विशेष म्हटलं तर ज्या योजना बी जे पी देते, बी जे पी सरकार जे योजना देते, जेणेकरून हे लाडकी बहिणीची योजना असेल, महिलांना राशन वाटप असेल, जे असंख्य योजना आहेत, ह्या सगळ्या योजनाला सगळ्या महिला म्हणजे प्रभावित झालेल्या आहेत. आणि विशेष म्हटलं तर सगळ्या महिलांना बी जे पी म्हटलं की एक वेगळी चमक येत आहे असं आहे. आणि त्यातल्या त्यात भांगे सरांना जरी उमेदवारी भेटली त्यामुळे आम्ही असंख्य महिलांनी आज प्रवेश घेतलेला आहे आणि इथून पुढे भांगे सरांसाठी शेवटपर्यंत काम करण्याची आमची इच्छा आहे, ते आम्ही करू.
आज भांगे सर यांना देगलूरचे नगर परिषदचे नगराध्यक्ष पदासाठी जे ओबीसी चेहरा म्हणून भारतीय जनता पार्टीने पदरात घेतलं ते तुम्हाला आवडलेलं आहे?
नक्कीच सर, कारण भारतीय जनता पार्टीने जे अनमोल हिरा ओळखून काढलेला आहे ते भांगे सरांच्या रूपात त्यांना मिळालेला आहे आणि निश्चित रूपाने भांगे सरांचा इथे विजय होणार, कारण एवढा मोठा पक्ष भांगे सरांच्या सोबत आहे. हा पक्ष आणि भांगे सर हे सख्खे भाऊ भाऊ बहीण झाले असे झालेले आहेत आणि लाडकी बहीण आणि भाऊ या सगळ्यांचा ताळमेळ एकत्र झालाय आणि नक्कीच बीजेपीचा विजय होणार.
नंतर त्यांच्या केलेल्या कार्याची पोच पावती म्हणून या ठिकाणी पक्षानं पण दिलेली आहे. आता मतदारांच्या स्वरूपात पण मिळण्याची आवश्यकता आहे.
नक्कीच सर, कारण मतदानच्या स्वरूपात सर, कारण जे आहेत ते लोक सगळे जण सक्रिय आहेत, भांगे सरांच्या बाबतीत सगळेजण सक्रिय आहेत आणि सर्व म्हणत आहेत की आज आमचं मत बीजेपीलाच पडणार असं आहे.
तर आपण या ठिकाणी आता त्यांच्या प्रचारासाठी डोर टू डोर जाऊन सर्वांना अ, प्रवृत्त करणार का त्यांना मतदान करण्यासाठी आणि त्यांच्या कार्याबद्दल?
नक्कीच सर, आमचं गेल्या आठ दिवसापासून सगळ्यांना डोर टू डोर जाऊन प्रचार चालू आहे आहे सरांची मिसेस सुद्धा आणि आम्ही सुद्धा प्रचार करत आहोत इथे आणि प्रचारात आम्हाला रिस्पॉन्सही चांगला मिळत आहे, तर तर नक्कीच आमचा विजय होणार आम्ही हे ठरवले सर.
आपण.